अशक्य सुंदर असा हा रोड. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पुन्हा एकदा आम्ही निघालेलो आहोत भटकंतीसाठी आणि माझ्या मागे बोर्ड बघू शकता, Sondai Fort. खरं तर जर तुम्ही नवीन असाल आणि या इथे येत असाल तर एक बिगिनरसाठी हा खूप इझी ट्रेक आहे. आणि आज आम्ही आलेलो आहोत काजल आणि मी पुन्हा एकदा गेल्या वेळेला बोललो होतो की ओढून घेऊन जाऊ आम्ही. येस, सो या इथे आल्यानंतर तुम्ही इथं गाडी पार्किंग करू शकता आणि हा ट्रेल चालू होतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही गुगल मॅप टाकून येत आहे तर गुगल मॅप टाकून येऊ नका, कारण की ते मोरबे धरणाच्या इथे जाऊन स्टॉप होतो आणि तिथून आपल्याला एंट्री नाही आहे. सो तुम्ही कधी आलात तर कर्जत फाटामार्गे या आणि तिथून आतमध्ये आल्यानंतर इकडे आतमध्ये येण्यासाठी पोखरवाडी डॅम किंवा सोंडाई किल्ला हे टाका आणि या इथे या. पण तिथेसुद्धा मॅप दाखवत नाही, त्यामुळे इथे खाली गाववाल्यांना विचारा आणि या. 1 ते 1.5 तास लागतो आपल्याला वरती जाण्यासाठी. सो यस, आपण आता ट्रेक चालू केलेला आहे. आणि वास्तविक पाहता जर तुम्ही बिगिनर असाल ना तर हा खूप इझी ट्रेक आहे, म्हणजे पाऊण तासामध्ये तुम्ही वरती जाता आणि सुरुवात करण्यासाठी खूप सुंदर असा हा गड. अशक्य सुंदर असा हा रोड. अशक्य सुंदर असा Sahyadri. थोडंसं चालत वरती आल्यानंतर इथे असे छोटेसे स्टॉल्स आहेत, इथे नाश्ता पाणी तुम्हाला मिळेल. इथे प्रामुख्याने एका गोष्टीची काळजी घ्या की जे खाली दुकान आहेत किंवा वरती दुकान आहेत त्यांच्याकडे स्कॅनर्स नाही आहेत, त्यामुळे कॅश कॅरी करा. आणि आम्ही कॅश नाही कॅरी केलेली आहे, त्यामुळे अर्धी पाण्याची बॉटल आहे त्याच्यावरतीच करावं लागेल ट्रेक पूर्ण. थोडंसं वरती आल्यानंतर या इथे एक स्टॉल आहे, इथे जेवणाची व्यवस्था होऊ शकते आणि याच्यासमोर आहे असा वॉच टॉवर. आणि आम्ही आता मस्तपैकी वरती जाऊन असं विहंगम असं दृश्य पाहणार.
आपण या वॉच टॉवरवरती आलेलो आहोत आणि हे माझ्या मागचं विहंगम असं दृश्य बघू शकता. हे सगळ्या माथेरानच्या डोंगर रांग आहेत आणि या माथेरानच्या डोंगर रांगांमध्ये हा सोंडाई किल्ला, सोंडाई गड तुम्ही बघू शकता. एका आपण जसं वॉच टॉवरवरती उभे आहोत या भोवतालच्या प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी, तशाच प्रकारचा हा वॉच टॉवर होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला. वॉच टॉवरचा विहंगम असा आनंद घेऊन आता पुन्हा एकदा आम्ही सुरुवात केलेली आहे ट्रेक करण्यासाठी. आणि थोडंसं वॉच टॉवरपासून पुढे आलेत की या इथे एक माहिती फलक लावलेला आहे. या गडाचा जो बेस विलेज आहे, जे पायथ्याचं गाव आहे ते सोंडेवाडी आणि वरती गडावरती सोंडाई देवीचं एक छोटंसं मंदिर आहे, त्यामुळे बहुतेक या गावाचं नाव सोंडेवाडी ठेवलं असावं. सो इथे आल्यानंतर थोडासा हा शेवाळवाला पॅच आहे आणि इथून जर नसेल जमत तर या इथूनसुद्धा अशी ही वाट वरती जाते. सो आपण इथूनच जाऊया. 2 वर्षापूर्वी आलो होतो त्यावेळेला इथं पूर्ण शेवाळ होतं आणि ओमकार होता आपल्यासोबत. सो मस्त केलं ते. ठिकठिकाणी असे हे दिशाफलक लावलेले आहेत. या इथे आल्यानंतर समोर हा असा मोरबे धरणाचा पूर्ण परिसर आणि इथे समोर इर्शाळगड. आता वातावरण खुलं खुलं आहे त्यामुळे हे असं लगेच दिसून येते. ह्याच्या पलीकडे कलावंतीन आणि प्रबळगड आहे, पण याच्यातून दिसणार नाही आपल्याला इर्शाळगडच्या पलीकडे. इथे वरतीपर्यंत स्टॉल्स आहेत, त्यामुळे काय जास्त पाणी वगैरे काय कॅरी करायची गरज नाही. या इथे स्टॉल्स आहेत, गेल्या वेळेला होतो त्यावेळेला असे स्टॉल्स नव्हते, पण वरतीपर्यंत स्टॉल्स असल्यामुळे इझी होतं खूप. थोडं वर आल्यानंतर हा एक रिस्की पॅच आहे. सो तिथून त्या दगडांवरनं न जाता इथून या पाऊलवाटेने असं वरती या आणि इथून असं जा पुढे.
या इथे बघू शकता ह्या शिड्या आहेत. शिड्यांच्या इथे आल्यानंतर हा थोडासा भाग असा हवा खूप आहे, कारण की या इथे समोर काही नाही आहे. माझा आवाज पण येतो की नाही माहिती नाही, तरी हवा खूप आहे. थोडं वरती आल्यानंतर या इथे आहेत हे 2 पाण्याचे टाके. हा जिना, ही शिडी चढून आल्याच्या नंतर हा असा वरती गडमाथ्यावरती गेला रस्ता. आणि या इथे सुद्धा हे असे पाण्याचे टाके आहेत, बघू शकता. हे डोंगरातनं झिरपून पूर्ण पाणी या इथे जमा होतं. फायनली आता आपण आलेलो आहोत गडमाथ्यावरती आणि या इथे बघू शकता सोंडाई आईचं मंदिर आहे. आणि मस्तपैकी असे भन्नाट शॉट, Drone shots घेतलेत आपण. वरचा परिसर एवढा मोठा नाही आहे, पण जर तुम्ही बिगिनर असाल, पहिल्यांदा ट्रेक करणार असाल तर तुम्ही या इथे येऊ शकता. आणि आता आपण जाऊया खाली.
अशा प्रकारे आपण हा आजचा सोंडाईचा पूर्ण गड कव्हर केला. 2 वर्षापूर्वी ओमकारसोबत मी आलो होतो, त्यावेळेला इथं काही नव्हतं, खाली स्टॉल्स वगैरे नव्हते. पण आता फार बोलतात ना गड माथ्यापर्यंत या इथं स्टॉल्स आहेत, त्यामुळे पाणी वगैरे काय कॅरी करायची तुम्हाला गरज नाही आहे. आताच तुम्ही बघितलं वरती की जी एक पिकनिक असते, पावसाळी सहल, अशा प्रकारे काही लोकं वागतात, जी गाणी लावतात. खरं तर आपण या गडकिल्ल्यांचं पावित्र्य राखणं खरंच खूप गरजेचं आहे आणि मुळामध्ये आपल्याला हे स्वतःहून कळायला पाहिजेत की आपण ज्या ठिकाणी ट्रेकला जातो, ज्या ठिकाणी Sahyadri मध्ये फिरतो, या गड किल्ल्यांसाठी आपल्या मावळ्यांनी रक्त सांडलं आणि त्या तिथे जाऊन आपण गाणी लावतो आणि मजा करतो, रील बनवतो इंस्टाग्रामसाठी. तर लक्षात ठेवा, इंस्टाग्रामवरती आजकाल जी पोरी रील बनवतात, रील बनवा, या व्ह्यूचं, सुंदर व्ह्यूचं रील तुम्ही नक्की बनवा. पण जर तुम्ही इथं येऊन नाचण्याचे व्हिडिओ बनवत असाल तर खरंच याच्यापेक्षा दुर्भाग्य किंवा याच्यापेक्षा दुर्दैव अजून या गडकिल्ल्यांचं काहीच नाही आहे. त्यामुळे प्लीज माझी रिक्वेस्ट आहे तुमच्या सर्वांना, जे कोणी येतात गडावरती प्लीज याचं पावित्र्य राखा, नाचू नका, गाणी लावू नका मोठमोठ्याने. घरी आपण ऐकतोच गाणी, पण या इथं येऊन पण तुम्ही जर गाणी लावतायत, आता मी बरेचसे खालून येताना ग्रुप बघितले, मस्त जोरजोरात गाणी लावलेत, तर तुम्ही शांततेमध्ये या गडकिल्ल्यांचा आनंद घ्या, या हवेचा, या शांततेचा. काजलला परत एकदा आपण खेचून आणलेलं आहे. काजल, कसं वाटलं?
ठीक आहे, इझी होता ट्रेक, जास्त हार्ड नाहीये.
तुम्ही जर बिगिनर असाल, हो, तुम्ही जर बिगिनर असाल तर अर्ध्या पाऊण तासामध्ये तुम्ही वरती गडमाथा गाठू शकता.
बिगिनरसाठी बेस्ट आहे.
तर आता वेळ झालेली आहे तुमच्या सर्वांचा निरोप घेण्याची. लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.